जय काडसिद्ध. एका एकाचा विश्वास कसा असतो बघा. काय झालं, एक ना आपली गवळण शास्त्री पंडिताकडे नेहमी दूध घेऊन यायची आणि पावसाळ्याचे दिवस होते आणि मग तिला उशीर व्हायला लागला, उशीर व्हायला लागला. मग ते पंडित म्हणाले की काय म्हणे ताई, अलीकडे तू दररोज उशिरा येतेस, उशिरा दूध आणतेस. तर ती म्हणायला लागली, बापा म्हणे काय करणार म्हणे मी, आता नदीला पाणी असतं आणि होडीवाला मिळत नाही, मग त्याच्यामुळे मला उशीर होतो. म्हणे काय म्हणे तू साधं म्हणे तुला ती होडी आपली नदी ओलांडून येता येत नाही, मग तू भवसागर कसं काय ओलांडून जाणार? म्हणजे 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 काय असतं बाबा, म्हणजे भवसागर म्हणजे काय आहे हे सगळं? ते म्हणते काय भवसागर म्हणजे हे सगळं दिसतंय ना, हे जग संसार वगैरे वगैरे ज्याला म्हणतो ते, तर ते ओलांडून आपल्याला पलीकडे जायचं आहे. मग त्याच्यासाठी काय करावं लागतं? काय नाही, त्या देवावर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि विश्वास ठेवून त्याच्या ह्याच्यावर, त्याच्या भरोश्यावरच सगळं कार्य करत राहायचं. झालं. तिला ते तेवढंच तिला ते तिच्या लक्षात आलं की देवावर विश्वास ठेवायचा आणि आपलं कार्य करायचं. झालं. दुसऱ्या दिवशीपासून ती वेळेवर यायला लागली. इकडे पंडित बुवा म्हणायला लागले, वा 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 ताई, आता कसं कसं छान, आता बघ कशी तू वेळेवर दूध घेऊन येतेस. म्हणे नाही नाही बाबा, म्हणे काय माहिती आहे, तुम्ही सांगितलं ना विश्वास ठेवायचा देवावर, मी आता तसंच करते, मी देवावर विश्वास ठेवते आणि डोळे बंद करते आणि शिरते नदीत आणि येते इकडे ओलांडून. बापरे, म्हणजे तू काय करतेस, चला दाखवते म्हणून. आणि गेली आजोबांना घेऊन नदीवर. नदीवर गेले आणि शिरली ती डोहामध्ये, त्या पूर्ण श्रद्धेने, आणि गेली पलीकडे ओलांडून. मग इकडे आणि याला सांगायला लागली आजोबांना की आजोबा तुम्ही पण या म्हणे. आणि आजोबा शिरले नदीत, पाणी वाढायला लागलं तसं ते धोतर वर करायला लागले. आजोबा धोतर काय वर करता, देवाचं नाव घ्या ना, देवाचं नाव घ्या ना. पण काय आजोबांना काय ते जमत नाही. म्हणजे बघा, म्हणजे जो खरोखर तीव्र श्रद्धेचा जो असतो, पण ही श्रद्धा कुठून येते? ह्याच्यासाठी अगोदरच्या जन्माची पुण्याई असते आणि मग तेवढा विश्वास असतो, तेवढी श्रद्धा असते. आणि असा दृढ विश्वास आणि दृढ श्रद्धा असल्यानंतरच असं कार्य होऊ शकतं. कळलं की नाही? आणि अशी अनेक उदाहरणं देता येतील, अनेक उदाहरणं देता येतील. पण हे सांगण्याचं कारण काय? तीव्रता, तीव्रता. आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल पूर्ण विश्वास निर्माण व्हायला पाहिजे. इतकंच नाही, आपल्या ज्या कुलस्वामी द्या बघा, आपले कुलस्वामी कुलपरंपरा असतात आणि पूर्वापारपासून सगळ्या चाललेले असतात. आता बघा ना, गणपती आपण प्रत्येकजण गणपती श्रद्धेने आणतो ना. आता गणेशोत्सवाच्या आणि बघा आपल्याकडे कोकणामध्ये मग किती लोक गाड्याच्या गाड्या भरून गावी जातात गणपती उत्सवासाठी.
म्हणजे श्रद्धा भक्तीने सगळं करत असतात. आता ही श्रद्धा भक्ती जी आहे, कळलं ना, ही आपल्याला अधिक वाढवायला पाहिजे, अधिक वाढवायला पाहिजे. आणि ही अधिक वाढवण्यासाठी आपल्याला आत्मज्ञानी महापुरुषांना शरण जायला पाहिजे. आणि मग महापुरुषांच्या बोधाप्रमाणे जेव्हा आपण आपलं आचरण करतो ना, तेव्हा त्याची आपल्याला जास्तीत जास्त प्रचिती यायला पाहिजे, लागते. आता मी बघतो ना महाराजांच्या बाबतीत, महाराजांनी ज्या ज्या पद्धतीने सांगितलं, महाराज आत्म्याशिवाय काही बोलतच नसत. प्रत्येक गोष्ट आत्मा, आत्मा आणि आत्मा. आणि तेच म्हणायचे की काही नाही, आत्मबुद्धी निश्चयाची तीच दशा मोक्षश्रीची, अहम आत्मा हे कधीची विसरू नये. काय सांगायचे, तोच तोच भाव. आणि सतत सतत त्यामुळे मी पाहिलंय की महाराजांच्या तालमीमध्ये तयार झाले असे एक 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 तयार झालेले आहेत, कळलं ना. आणि आताही त्यांच्या भेटी झाल्यानंतर त्यांचे जेव्हा मी डोळे बघतो, त्यांचा भाव बघतो, म्हणजे महाराजांनी ह्या भवसागरामध्ये आतापर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये कितीतरी होड्या त्यांनी पहिल्या तीरावर नेऊन लावलेले आहेत. हाच पूर्ण विश्वास असतो, विश्वास असतो बघा. आणि ह्या विश्वासाच्या जोरावरच आपण हे सगळं कार्य करू शकतो, कळलं की नाही. मदभाग्य, मदभाग्य काडसिद्धेश्वर महाराजांसारखे गुरु मिळणं ह्यासारखं दुसरं भाग्य नाही, महद्भाग्य. आणि ती पण अनंत जन्माची पुण्याई. आणि महाराज म्हणायचे ना की तुम्ही मला विकत घेतलात, कळलं की नाही. जसं जन्मवरीच्या श्वासा इतके वेचियले हरिनाम, विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.